अरे आबा, हे काय ढालीसारखं दिसतंय?
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती aabakale292. तर मित्रांनो, तुम्हाला पण हाच प्रश्न पडला असेल की अरे काय, तर मित्रांनो ही ढालच आहे, परंतु ही मच्छरांपासून रक्षण करणारी ढाल आहे. तर तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, ही अशा प्रकारे आपल्याला हिला असं पण लावता येते बरं का काय. आणि ही बघायला गेलं तर ही मच्छरदाणी आहे. मच्छरदाणी आपण जी रेग्युलर वापरतो, परंतु ही आपल्याला दोरीनं बांधावी लागते. परंतु ही मच्छरदाणी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने असे गोल फोल्ड करता येते. आणि विशेषतः हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की जे आपले पोलीस बांधव जे बंदोबस्ताला जातात आणि बंदोबस्ताला गेल्यानंतर सोय तर चांगली झालेली असते, परंतु होतं काय की काही वेळा काही ठिकाणी मच्छरांची संख्या खूप असते किंवा आपले ट्रेकर बांधव जेव्हा ट्रेकिंगसाठी जंगलामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातात तेव्हा त्यांना काही ठिकाणी मच्छर खूप असतात. तर तुम्हाला तर माहित आहे, एक मच्छर चावला तर आपल्याला डेंग्यू होऊ शकतो. डेंग्यूच काय, असे खूप खूप सारे आजार जे मच्छरांपासून होणारे आपल्याला होऊ शकतात. आणि त्यापासून रक्षण करायचं असेल तर ही ढाल आपल्याला घ्यायला पाहिजे. आणि ही ढाल मी घेतली, म्हणजे ढाल म्हणजे थोडक्यात काय तर ही मच्छरदाणी मी घेतली पुणे येथील SRPF group number 1 येथील एका कॅन्टीनमधून घेतलेली आहे. तर मित्रांनो, मी काय एखाद्या दुकानाचं किंवा या ढालीचं किंवा या मच्छरदाणीचं प्रमोशन नाही करत. ही आपल्याला ऑनलाईन पण मिळू शकते, पण क्वालिटीनुसार डिपेंड आहे बरं का. परंतु सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपल्याला म्हणजे आपलं स्वतःचं मच्छरांपासून रक्षण करण्यासाठी ही ढाल घेणं खूप गरजेचं आहे. आणि मी पण स्वतः घेतलेली आहे. तर मला ही 1200 रुपयाला होती, परंतु डिस्काउंटमध्ये मला 1000 रुपयाला भेटली. परंतु कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा ट्रेकिंगला जातो किंवा बंदोबस्ताला जातो, विशेषतः आपले पोलीस बांधव जेव्हा बंदोबस्ताला जातात तेव्हा ते मच्छरापासून रक्षण करण्यासाठी आपल्याला ही ढाल म्हणजे थोडक्यात ही मच्छरदाणी वापरायला मिळते किंवा वापरली पाहिजे. तरी मी तुम्हाला ओपन करून दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला हिला यूज करता येते. आणि अतिशय अतिशय एकदम फ्री, एक माणूस एन्जॉय करेल असा. आणि जसं आपण टेंट बघतो, काही वेळा ट्रेकर बांधव त्यांच्याकडे टेंट असते आणि त्यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का, हवा वगैरे लागत नाही आतमध्ये टेंटमध्ये. परंतु ह्या मच्छरदाणीमध्ये आहे ना एकदम मस्त, एकदम म्हणजे एकदम भारी फील येते. असा फील येते ना की या बाजूने एकदम मस्त हवा वगैरे आपल्याला लागते आणि खूप चांगलं आपल्याला ट्रेकिंग वगैरे गेल्यानंतर एन्जॉय करता येते आणि बंदोबस्तामध्ये पण आपल्याला एकदम मस्त सोय होते. बघू शकता मित्रांनो, या मच्छरदाणीला आहे ना असे दोन्ही साईडने आहे ना असे चेन आहे आणि दोन्ही साईडने असे गेट आहे. आपल्याला अशा प्रकारे आहे ना आतमध्ये जाता येते मस्त पैकी आणि मस्त पैकी असं आपण झोपू शकतो एकदम आरामामध्ये. आणि इकडल्या साईडने जर आपल्याला असं बाहेर जायचं असेल तर अशा प्रकारे आपण इकडल्या गेटमधून पण बाहेर येऊ शकतो. म्हणजे थोडक्यात असं एकदम मस्त फील येते आपल्याला. आणि आपण जर ट्रेकिंगला जात असो तर पावसाळा सोडून उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये एकदम मस्त यूज करता येते. आणि शक्यतो पावसाळ्यामध्येच लोक ट्रेकिंगला जातात, परंतु जे काही लोक उन्हाळ्यामध्ये जातात किल्ले वगैरे, गड किल्ले पाहायला, त्यासाठी एकदम बेस्ट. नक्की ट्राय करा.
अरे आबा, तू हे सगळी माहिती सांगितली, पण हे फोल्ड कशी करायची?
एकदम महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. तर मी दाखवतो कशा प्रकारे ही फोल्ड करता येते आणि कशा प्रकारे आपल्याला फोल्ड करता येते. हे बघा तुम्ही, अशा प्रकारे आपला कोपरा हात हे अशा प्रकारे पकडायची, अशी फोल्ड करायची. हे डावा हात खाली आणि उजवा हात असा वरती करायचा. त्यानंतर खाली जमिनीवर जरी असं आपण ठेवले तरी चालतं, अशी जरी पकडले तरी चालतं. आणि अशा प्रकारे मस्तपैकी आपण याच्यामध्ये एक माणूस सुद्धा करू शकतो बरं का, पण दोन माणसं असल्यामुळे दाखवतोय आम्ही. बरोबर, एकदम मस्त. परंतु ही चेन लावताना जरा असे आतून एक बोट लावायचं, म्हणजे शक्यतो आपल्या जाळीला काही इजा होणार नाही आणि खराब होणार नाही. ओके, धन्यवाद.
एक नंबर.
कशी वाटली व्हिडिओ आणि या मच्छरदाणीची माहिती नक्की कमेंट करून सांगा.
एक नंबर.
जय.